सेलू शहरातील एका नामांकित महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या वय सतरा वर्षे तीन महिने या मुलीस राहत्या घरून अज्ञात कारणासाठी पळून नेल्याप्रकरणी एका एकवीस वर्षीय तरुणास पोलिसांनी ताब्यात घेतले असून गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर या तरुणास शनिवार चोवीस ऑगस्ट रोजी जिल्हा न्यायालयात रवाना करण्यात आले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील एका महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या एका सतरा वर्षीय तीन महिने वय असलेल्या मुलीस एकवीस ऑगस्टच्या रात्री फिर्यादी याच्या घरून अज्ञात कारणास कुणाल टाक वय एकवीस वर्षे याने पळून नेल्याचे पुढे आले आहे. या प्रकरणी तेवीस ऑगस्ट रोजी मध्यरात्री बारानंतर मुलीच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर चारशे तेहतीस ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम एकशे सदोतीस दोन भारतीय न्याय संहिता अन्वये कुणाल टाक याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप टिप्परसे हे करत असून पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, पोलीस उपनिरीक्षक भाग्यश्री पुरी तपासकामी सहकार्य करत आहेत. दरम्यान आरोपी कुणाल टाक यास पुढील कार्यवाहीसाठी पोलिसांनी परभणी जिल्हा न्यायालयात शनिवार चोवीस ऑगस्ट रोजी रवानगी केले रवाना केले असल्याचे सांगण्यात आले.